नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रेश्मा बापू अण्णा कातळे, शिवसेना शिंदे गटातील उमेदवार. आतापर्यंत आपण भरपूर कामं केले आहे, जेणेकरून आपण स्वखर्चाने केले, लोकांपर्यंत आपण पोहोचली, त्यांच्या मनामनामध्ये आपण पोहोचलो आहे. आता यापुढेही आपण ही कामे अशीच चालू ठेवणार आहोत. लोकांचा भरपूर प्रतिसाद भेटते, त्यांच्या डोळ्यामध्ये तो जाणवते, मनामध्ये जाणवते की त्यांना असं वाटतं की आम्हीच ह्या रिंगणात उतराव म्हणून. आता आणि त्यांची जे काय असेल ते आम्ही पूर्ण करावा अशी त्यांची इच्छा आहे. त्या इच्छेला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि त्यांची कामे आम्ही 100% करणार आहे. आमचं त्यांना वचनच आहे. याआधी आमच्याकडे कोणतंही पद नसताना आम्ही भरपूर कामे केली आहे. साहजिकच यानंतर आम्हाला पद आले तर आम्ही ती कामे निश्चितच करणार आहोत. आम्हाला राजकारण नाही तर समाजकारण करायचं आहे, जेणेकरून त्यांचं लोकांचं भलं होईल आणि त्यांना आपल्या चांगले मार्गदर्शन ही लाभेल, जेणेकरून त्यांचं जीवनही सुसफल होईल. प्रभागामध्ये अशी बरीच कामे प्रलंबित पडली आहेत, ते आम्ही पूर्ण करून देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही मला संधी दिली ही जनतेने, तर मी त्यांना निश्चित हे सांगू इच्छिते की मी महिलांसाठी तसेच मुलींसाठी शिक्षणासाठी जे मला योग्य वाटेल मी ते त्यांच्यासाठी करणार आहे. ही फक्त मी कागदपत्री नाही तर मी प्रत्यक्षात ते उतरवणार आहे. मी तुम्हाला जनतेला हे सांगायचं की बहिणींना माझ्या, मी तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे, पत्नी आहे, एक आई आहे. मी ह्या इलेक्शनापुरती नाही तर मी तुमच्या कायम पाठीमागे उभी राहण्यासाठी या रिंगणात उतरले आहे. त्यासाठी तुम्ही मला साथ द्या, एवढी माझी नम्रपणे तुम्हाला विनंती आहे. जेणेकरून त्याची संधी दिली की मी नक्की त्याचं सोनं करून दाखवेन. माझी एकच विनंती आहे की जनतेने, लोकांनी आम्हाला मतदानाद्वारे त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम ठेवावी, हीच माझी त्यांना विनंती आहे.